नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं वीकली चार्ट अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, फ्रायडेच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर foreign institutional investor, domestic institutional investor दोघंही मार्केटमध्ये नेट बायर आहेत. पण मित्रांनो, हे दोघांनीही मार्केटमध्ये जवळपास 5,500 कोटी रुपयांचं बाईंग केल्यानंतर देखील Nifty इंडेक्स असेल, bank Nifty इंडेक्स असेल, सेन्सेक्स असेल, स्मॉल कॅप मिड कॅप इंडेक्समध्ये मार्केटमध्ये अक्षरशः तबाही दिसून आली आहे. मित्रांनो, हे मार्केटमध्ये शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनला तुम्हाला जे पॅनिक तयार झालेलं दिसून येते त्याच्या पाठीमागं जिओ पॉलिटिकल टेन्शन आहे. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही रशिया युक्रेन युद्धाचा अनुभव घेतला असेल, त्याचबरोबर पॅलेस्टाईन इस्रायलच्या युद्धाचा अनुभव घेतला असेल. मित्रांनो, आता वेळ आली आहे भारत पाकिस्तानच्या युद्धाची. तशी परिस्थिती बॉर्डरवर तयार होते आणि तशा पद्धतीच्या न्यूज ज्या आहेत त्या पाठीमागच्या 24 तासापासून कंटिन्यू सोशल मीडियावरती आणि टीव्ही चॅनलवरती सुरू आहेत. पहिल्यांदा लक्षात घ्या मित्रांनो, खरंच मार्केटमध्ये युद्धाला सुरुवात होणार आहे का? मित्रांनो, खरंच भारत पाकिस्तानच्या दरम्यान युद्ध होणार आहे का? आणि समजा जर युद्ध झालं तर Nifty मध्ये 10% करेक्शन येणार का? हा खूप मोठा प्रश्न खूप साऱ्या इन्व्हेस्टरच्या मनामध्ये आहे. त्या 6 महिन्यामध्ये कंटिन्यू मार्केटमध्ये सेलिंग सुरू होतं, त्यावेळेला प्रत्येक वेळेला इन्व्हेस्टर एकच प्रश्न विचारत होते, सर मार्केटमधलं सेलिंग कधी थांबणार? आणि त्यानंतर पाठीमागच्या एक महिन्यामध्ये म्हणजे एप्रिल महिना जसा सुरू झाला तसं मार्केटनं रिव्हर्सल केला आणि मार्केटमध्ये जोरदार तेजी दिसून आली. आता इन्व्हेस्टर विचारत होते की सर मार्केटमध्ये करेक्शन कधी येणार? ज्यांची ज्यांची इन्व्हेस्टमेंटची ट्रेन हुकलेली आहे, मिस झालेली आहे, भारत पाकिस्तानच्या दरम्यान जे जिओ पॉलिटिकल टेन्शन रेज झालं आहे, हे टेन्शन तुम्हाला डेफिनेटली मित्रांनो मार्केटमध्ये एक अपॉर्च्युनिटी देणार आहे. मित्रांनो, हिस्टॉरिकल जर बघायचं झालं तर भारत पाकिस्तान असेल, भारत बांगलादेश असेल, भारत चीन असेल, यांच्या दरम्यान बऱ्याच वेळेला जिओ पॉलिटिकल टेन्शन तयार झाले. या प्रत्येक वेळेला मार्केटमध्ये करेक्शन आलंय, पण मित्रांनो तुम्हाला अपेक्षित असणारं मार्केटमध्ये करेक्शन आजपर्यंत कधीही आलेलं नाही. त्याचबरोबर ज्या ज्या वेळेला या दोन देशांच्या दरम्यान युद्धजन्य परिस्थिती तयार झाली त्या त्या वेळेला त्याच्या अगोदर ऑलरेडी मार्केटमध्ये खूप मोठं करेक्शन दिसून आलं होतं आणि त्यानंतर ह्या घटना घडल्या होत्या. त्यामुळे मला वाटतं की या वेळेला देखील अशाच गोष्टी होत आहेत असं वाटतंय, कारण ऑलरेडी जिओ पॉलिटिकल टेन्शन असेल, त्याचबरोबर अमेरिकेचं सुरू असणारं ट्रेड वॉर असेल, यामुळे मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात करेक्शन आहे. आणि या करेक्शनच्या पार्श्वभूमीवर मार्केटसाठी अजून एक खराब न्यूज जी आहे ती जम्मू काश्मीरमधून आली. या ठिकाणी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी एक भ्याड हल्ला भारतावरती केला. या ठिकाणी असंख्य लोकांना स्वतःचा जीव गमावा लागला. मित्रांनो, त्या सर्वांना आपण सर्वप्रथम श्रद्धांजली वाहू आणि जबरदस्त निषेध करू पाकिस्तानच्या वृत्तीचा, आणि यांना आता धडा शिकवायची वेळ आलेली आहे. मला वाटतं मोदी असतील, अमित शाह असतील, अजित डोवाल असतील, हे तिघच्या तिघं ऑलरेडी या मिशनवरती आहेत आणि ऑलरेडी एका मोठ्या ऍक्शन प्लॅनची तयारी सुरू आहे असं सध्याच्या न्यूजमधून तर दिसतंय. एक्झॅक्ट काय होतं हे बघू आणि यासाठी आम्ही पाकिस्तानला चॅलेंज देण्यासाठी, पाकिस्तानची मुंडी आवळण्यासाठी ऑलरेडी आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी सिंधू जल करार जो आहे हा कॅन्सल केलेला आहे. पहिल्यांदा लक्षात घ्या, हा करार खूप महत्वाचा आहे. मित्रांनो, या करारामुळं आता पाकिस्तानला अक्षरशः पाण्यासाठी भीक मागावी लागणार आहे. पाकिस्तानवरती किती मोठा परिणाम होणार आहे आणि परत पाकिस्तान भारताकडे मान उंचावून बघण्याची ताकद देखील ठेवणार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. अशी अवस्था जी आहे ती आता पाकिस्तानची होणार आहे. मित्रांनो, जागतिक बँकेच्या मध्यस्थीनं भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान हा इंडस वॉटर ट्रिटी जो आहे, ज्याला सिंधू जल करार असं देखील म्हटलं जातं, तो झाला होता. आणि यामध्ये मित्रांनो पूर्वेकडील नद्यांचा अधिकार पूर्णपणे भारताला होता, पश्चिमेकडील नद्यांचा अधिकार जो आहे तो पाकिस्तानला होता. आता मित्रांनो भारताचा जर विचार केला तर भारत पश्चिमेकडील नद्यां ज्या आहेत यावरती सिंचन आणि वीज निर्मिती प्रकल्पांना परवानगी होती, पण हा इथला पाण्याचा प्रवाह जो आहे तो वळवण्याचा अधिकार भारताला नव्हता. पण मित्रांनो आता भारताने या करारातून माघार घेतली आहे, त्यामुळे इथलं पाणी भारत अडवू शकतो, थांबवू शकतो आणि डायव्हर्ट देखील करू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जे भारताच्या पंतप्रधानांनी पाकिस्तानच्या सिंधू नदीवरती स्ट्राईक केली आहे, सर्जिकल स्ट्राईक असं आपण म्हणू शकतो. मित्रांनो यामुळे आता भारत पश्चिमेकडील नद्यांवरील जलसाठा वाढवू शकतो, त्याचबरोबर भारत स्वतःसाठी हे पाणी वापरू शकतो, त्याचबरोबर वळवू शकतो आणि याचा मोठा फायदा शेतीसाठी होणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर या ठिकाणी भारत स्वतःचे वीज निर्मिती प्रकल्प देखील सुरू करू शकतो आणि ह्याचा परिणाम पाकिस्तानच्या जलसिंचनावरती होणार आहे, शेतीवरती होणार आहे, पिण्याच्या पाण्यावरती होणार आहे, औद्योगिक विकासावरती होणार आहे, इव्हन पाकिस्तानच्या राजधानीवर देखील पाण्याच्यासाठी उपासमारीची वेळ येणार आहे, बरोबर भटकावं लागणार आहे एक तांब्या पाण्यासाठी, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो आता महत्वाचा प्रश्न असा आहे की ही जी सिंधू नदी आहे या नदीमध्ये जवळपास 207 मिलियन एकर फूट इतकं पाणी आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर झेलम नदी जी आहे या ठिकाणी देखील जवळपास 25 मिलियन एकर फूट इतकं पाणी आहे. तीन नद्यांचा एकत्रित प्रवाह जर बघितला तर तो जवळपास 258 मिलियन एकर फूट इतका होतो. पण मित्रांनो भारत यातलं खूप कमी पाणी स्टोअर करू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. सध्या मॅक्झिमम साठा जो आपल्याला अलाउड आहे तो फक्त आणि फक्त 3.6 मिलियन एकर फूट इतकाच आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे पाकिस्तानकडे जाणाऱ्या पाण्याचा 2 ते 3% प्रवाह फक्त भारत सध्याला अडवू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता मित्रांनो समजा भारतानं हे पाणी अडवलं आणि पाकिस्तानमध्ये जर पाण्याचं शॉर्टेज तयार झालं तर पाकिस्तानवरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आहे आणि भारत मित्रांनो एकही बंदुकीची गोळी न चालवता, पाकिस्तानवर कुठलाही हल्ला न करता मित्रांनो फक्त एका पाण्याच्या साह्यानं पाकिस्तानची मुंडी आवळू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पाकिस्तानची 70% जास्त शेती सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. पाणी कमी झाल्यामुळं रब्बी आणि खरीप पिकांना खूप मोठं नुकसान पोहोचणार आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. पाकिस्तानची मोठी हायड्रो पॉवर क्षमता झेलम आणि सिंधू नदीवर आधारित आहे, यामुळे या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात वीज निर्मितीसाठी अडचण येणार आहे आणि याचा डायरेक्ट इम्पॅक्ट इंडस्ट्रियल प्रोडक्शनवरती होणं अपेक्षित आहे. लाहोर आणि इस्लामाबाद सारखी सर्वात महत्वाची शहरं याच नदीच्या काठावरती आहेत आणि या शहरांना जो पाणी पुरवठा केला जातो तो याच नदीवरून केला जातो, त्यामुळे या शहरांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाण्याचा तुटवडा भासू शकतो. यामुळे नेमका कशावरती किती परिणाम होणार आहे हे तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे.
कारण आपल्याला पाकिस्तानचा बदला घ्यायचा आहे आणि हा बदला कशा पद्धतीने घेतला जाऊ शकतो हे पहिल्यांदा समजून घ्या. याचा मित्रांनो शेती उत्पादनावरती खूप मोठा परिणाम होणार आहे. इमिडिएट बेसिसवर जर बघायचं झालं तर पाकिस्तानमध्ये जवळपास 10 ते 15% ॲग्रिकल्चर उत्पादनामध्ये घट होणं अपेक्षित आहे. पुढलं एक वर्ष जर आपण हा ट्रिटी याच पद्धतीनं कॅन्सल ठेवला तर पाकिस्तानमध्ये जवळपास 2030 पर्यंत 20 ते 30% जास्तीचं अन्नधान्य उत्पादन घटेल आणि 2030 नंतर पाकिस्तानमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अन्न सुरक्षेचा प्रश्न उपस्थित होईल आणि लोक अक्षरशः गृहयुद्धाला तयार होतील आणि एकमेकांवरती हल्ला देखील करतील, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण अशा पद्धतीची फूड सिक्युरिटी इश्यू पाकिस्तानमध्ये तयार होणार आहे. त्याचबरोबर ऊर्जा उत्पादनाचा जर विचार केला तर 5 ते 8% त्या ठिकाणी एनर्जी उत्पादन घटू शकतं. पुढल्या 2 वर्षामध्ये 20 ते 30% उत्पादन घटू शकतं. याचा डायरेक्ट इम्पॅक्ट मित्रांनो वीज निर्मितीवरती होणार आहे, औद्योगिक उत्पादनावरती होणार आहे, प्रचंड मोठ्या महागाईवरती होणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पाकिस्तानचा आर्थिक विकास दर देखील जवळपास 2 ते 3% घटू शकतो. पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलनं होऊ शकतात. त्याचबरोबर तिथलं राजकीय सरकार उलटू शकतं, पलटू शकतं, त्याचा सामाजिक परिणाम आहे. त्याचबरोबर पाकिस्तानच्या सुरक्षेसाठी हा खूप मोठा खतरा जो आहे तो या ठिकाणी तयार झाला आहे. मित्रांनो, प्रश्न असा आहे की भारत पाकिस्तान या दोन देशाच्या दरम्यान जर युद्ध सुरू झालं किंवा तशी परिस्थिती आली तर मार्केटमध्ये किती घसरण होणार, 10% घसरण होणार का, ही खूप लोकांच्या मनामध्ये भीती आहे. मित्रांनो, मार्केट लॉंग टर्ममध्ये हे अपसाईडला जातं. मार्केटमध्ये शॉर्ट टर्ममध्ये जे काय इव्हेंट येतात यामुळे मार्केटमध्ये करेक्शन येतं. हे जे करेक्शन आहे ते तुम्ही ETFच्या माध्यमातून, म्युच्युअल फंडच्या माध्यमातून इनकॅश करणं गरजेचं आहे. मित्रांनो, भारताचं आजपर्यंत पाकिस्तान असेल, चीन असेल, बांगलादेश बरोबर युद्ध झालं आहे आणि या युद्धामध्ये मित्रांनो मार्केटवर देखील परिणाम झाला आहे. भारत पाकिस्तानचं जर पहिलं युद्ध बघायचं झालं तर ते 1965ला झालं. त्यावेळेला स्टॉक मार्केटमध्ये जवळपास 10% करेक्शन आलं होतं. 1971ला ज्यावेळी भारत पाकिस्तानच्या दरम्यान युद्ध झालं आणि त्या ठिकाणी बांगलादेशची आपण ज्यावेळेला निर्मिती केली त्यावेळेला देखील मार्केटमध्ये जवळपास 7% घसरण झाली होती. त्यानंतर 1999ला कारगिल युद्ध झालं, यावेळेला देखील स्टॉक मार्केटमध्ये जवळपास 12% करेक्शन झालं. त्यानंतर 2008ला पाकिस्ताननं मुंबईवरती हल्ला केला, इमिडिएट बेसिसवर जवळपास 5% सेलिंग आलं. फेब्रुवारी 2019 मध्ये पुलवामा हल्ला झाला होता, त्यानंतर बालाकोट स्ट्राईक झाली होती, यावेळी देखील मार्केटमध्ये जवळपास 3% करेक्शन आलं होतं. जून 2020ला गलवान घाटीमध्ये भारत आणि चीनच्या दरम्यान झडप झाली होती, त्यावेळेला देखील मार्केटमध्ये 2% घसरण आली होती. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही पाठीमागच्या 30-40 वर्षाचा हिस्टॉरिकल डेटा बघितला त्यावेळेला मार्केटमध्ये जवळपास 10% करेक्शन जे आहे ते येताना दिसून आले. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं काय तर लास्ट ट्रेडिंग सेशनला म्हणजे फ्रायडेला मार्केटमध्ये मित्रांनो जे जबरदस्त सेलिंग आलं त्यावेळेला फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर दोघांनीही मार्केटमध्ये बाईंग केलंय. यावरून तुम्हाला समजून घ्यायचं आहे भारत पाकिस्तान यांच्या दरम्यान जर युद्ध झालं तर ते 2 ते 3 दिवस देखील टिकणार नाही आणि पाकिस्तानचा निभाव लागणार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पण दोन्ही देश हे अण्वस्त्रधारी राष्ट्र आहेत, त्यामुळे या दोन्ही देशांच्या दरम्यान कुठल्याही पद्धतीचं जिओपॉलिटिकल टेन्शन वाढायला नको आहे.
त्याचबरोबर युद्ध देखील व्हायला नको आहे. याचा अंतिम परिणाम जो आहे तो दोन्ही देशांच्या आर्थिक विकासावरती, त्याचबरोबर मानवी जीवनावरती होणार आहे, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. पण आपण युद्धापेक्षाही डिप्लोमॅटिक पातळीवरती, त्याचबरोबर पाण्याच्या माध्यमातून पाकिस्तानला शह देण्याचा सध्याला तरी प्रयत्न करताना दिसून येतोय. कशा पद्धतीच्या डेव्हलपमेंट होतात हे आपल्याला बघावं लागेल आणि हा आठवडा मार्केटसाठी खूप महत्त्वाचा आहे. जर समजा भारत पाकिस्तानच्या दरम्यान काही सर्जिकल स्ट्राईक झाली किंवा काही टेन्शन वाढलं आणि हे टेन्शन सोमवारपर्यंत जर फिझल आउट झालं तर डेफिनेटली सोमवारच्या ट्रेडिंग सेशनला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला जबरदस्त तेजी येताना दिसून येऊ शकते. आता सध्या जर बघायचं झालं तर गिफ्ट nifty 132 पॉईंट पॉझिटिव्ह आहे, म्हणजे गिफ्ट nifty सध्या 24,200ला ट्रेड करतो. nifty इंडेक्सचं क्लोजिंग 24,039ला झालं होतं, म्हणजे जवळपास 150 पॉईंटच्या आसपास ऑलरेडी मार्केट हायर साईडला रिकव्हर झालेलं गिफ्ट nifty मध्ये तुम्हाला दिसून येते. त्यामुळे पुढील 24 तासात कशा पद्धतीच्या डेव्हलपमेंट होतात हे काळजीपूर्वक बघावं लागेल. आणि मला वाटतं की पाकिस्तानवर जर भारत काही कारवाई करणार असेल तर तो शनिवारी किंवा रविवारी किंवा सोमवारच्या सकाळपर्यंतच करेल. मार्केट आवर्समध्ये ही कारवाई करणार नाहीये किंवा सोमवार ते शुक्रवारच्या दरम्यान भारत पाकिस्तानवरती कुठलाही हल्ला करणार नाही असा माझा एक अंदाज आहे. कारण ह्याचा मार्केटवरती खूप मोठा सेन्सिटिव्ह इम्पॅक्ट होणं अपेक्षित आहे. जर हा हल्ला शनिवार रविवारी केला तर may be possible market gap down open होईल आणि तिथून मार्केट डायरेक्ट काय होईल त्या ठिकाणी रिकव्हरीला सुरुवात करेल. कारण लाईव्ह मार्केटमध्ये जर ह्या गोष्टी घडल्या तर प्रचंड मोठं पॅनिक तयार होईल, रिटेलर घाबरला जाईल आणि तो पॅनिकमध्ये स्वतःच्या असेट्स मार्केटमध्ये सेल आउट करेल. त्यामुळे मला वाटतं की सरकार असा कुठलाही निर्णय घेणार नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. Thank you.